यंदाच्या I P एलची पहिली सुपर ओव्हर झाली, दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स. एकतर मेन विषय असा आहे की जी मॅच राजस्थान वन साईड जिंकत होती ती त्यांनी सुपर ओव्हरला नेली, वर सुपर ओव्हरमध्येही हारली. राजस्थान ही मॅच हरण्याचं कारण ठरलं मिचेल स्टार्क. मागच्या वेळी स्टार्क चर्चेत आला होता I P एलमध्ये सगळ्यात जास्त पैसे मिळाले म्हणून, पण यावेळी स्टार्क दिल्लीकडे आला, पैसे थोडे कमी झाले, कमी झाली नाही ती त्याची दहशत. स्टार्कनं मैदान गाजवलंच, खास करून राजस्थान विरुद्धच्या मॅचमध्ये स्टार्कनं त्याचं सगळ्यात पॉवरफुल वेपन वापरलं, यॉर्कर. पण स्टार्कला यॉर्करचा वापर करता आला याच्या मागे सायन्स आहे. सोप्या भाषेत फिजिक्स, पण सायन्स म्हणलं की कसं भारी वाटतंय. एकटा स्टार्कच नाही, या सायन्सने या I P एलला बऱ्याच बॉलर्सला तारलंय. किचकट सायन्स सोप्या भाषेत समजून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राजस्थानला जिंकायला अठरा बॉलमध्ये एकतीस रन्स हवे होते, हातात आठ विकेट्स होत्या. जिंकणं अजिबात अवघड नव्हतं. मिचेल स्टार्क मराठी गदरच्या टोनमध्ये म्हणाला, एक मिनिट. अठरावीवर टाकायला तो आला आणि त्यानं तीन यॉर्कर टाकले. यातला एक फेल गेला ज्याला हेटमायरनं चौवा ओढला, पण याच यॉर्करवर त्यानं सेट झालेल्या राणाची विकेट काढली. लास्ट ओव्हरला राजस्थानला जिंकायला नऊ रन्स करायचे होते. बॉलिंग पुन्हा स्टार्कच करत होता. त्यानं या ओव्हरला पाच यॉर्कर टाकले. सहावा सुद्धा यॉर्करचाच प्रयत्न होता जो हुकला, पण स्टार्कच्या या यॉर्करमुळे राजस्थानला फक्त आठ रन्स करता आले आणि मॅच गेली सुपर ओव्हरमध्ये. शेवटच्या ओव्हरमध्ये एकही फोर किंवा सिक्स आला नाही. मग सुपर ओव्हरमध्ये त्यानं पुन्हा यॉर्करला टार्गेट केलं, पण त्यातले काही लो फुलटॉस पडले. थोडक्यात रिस्क होते, पण स्टार्कनं हीच रिस्क घेतली आणि दिल्लीला मॅच जिंकून दिली. आता या I P एलमध्ये किंवा ओव्हरऑल टी ट्वेंटी क्रिकेटमध्येच डेथ ओव्हर्समध्ये हमखास यश मिळवून देणारा बॉल आहे वाईड यॉर्कर. पण स्टार्कनं वाईड यॉर्कर न वापरता कशाचा वापर केला तर यॉर्करचा, क्रिकेटमधला सगळ्यात डेडली बॉल. आता स्टार्क आणि यॉर्कर हे कॉम्बिनेशन म्हणलं की I P एलमधल्या कित्येक मॅचेस आठवतात. इंटरनॅशनल क्रिकेट आठवतं, बेन स्टोक्स आठवतो, कोहलीवाला नाही, इंग्लंडवाला. कारण स्टार्कचा या बॉलवर प्रचंड कंट्रोल आहे. मुळात यॉर्कर असतोच अनप्लेएबल, पण यॉर्कर टाकण्यात रिस्क सुद्धा असते, कारण जरा लेन चुकली तर फुलटॉस पडणार, नाहीतर हाफ वॉली म्हणजे लॉंग ऑफ किंवा लॉंग ऑनला सिक्स फिक्स. सूर्या किंवा राहुल सारखा प्लेअर असला तर फ्लिक बसणार. थोडक्यात सगळाच आनंदी आनंद. त्यामुळं डेथ ओव्हर्समध्ये यॉर्करपेक्षा बेस्ट ऑप्शन असतो वाईड यॉर्कर, आउटसाइड ऑफ पडणारा बॉल जो मारायला जोर लावावा लागतो. पण असं असतानाही स्टार्कनं यॉर्कर टाकायची डेअरिंग का केली? सिंपल उत्तर काय दिलं जातं तर स्टार्ककडे स्पीड आहे. एकशे चाळीस पेक्षा जास्त स्पीडनं गडी बॉलिंग करतोय म्हणल्यावर खचायचा विषय येतच नाही. पण स्पीड हे एकमेव कारण नाही. स्टार्कला ही डेअरिंग करता येते कारण सायन्स. I P एलमध्ये एक रूल बदलला आणि त्यानंतर I P एलचं गणित. या I P एलमध्ये बॉलर्स बॉलला लाळ लावू शकणार आहेत. याचा फायदा होतो यॉर्कर टाकताना, बॉल रिव्हर्स स्विंग करताना. आता विषय सुरू झाला सायन्सचा. होतं कसं की बॉलला एका बाजूने लाळ लावता येते, यामुळे बॉल चमकतो आणि स्विंगवर बराच परिणाम होतो. आता परिणाम म्हणजे काय तर चकाकी कायम राहत असल्यानं ज्या बाजूला सीम आहे त्याच्या विरुद्ध बाजूला बॉल स्विंग होत राहतो, म्हणजेच रिव्हर्स स्विंग बघायला मिळतो. पण लाळेचा फायदा आणखी एका गोष्टीमध्ये होतो. बॉलला लाळ लावल्यानं बॉलचं वजन वाढतं. साहजिकच स्टार्कला त्याचा आत येणारा बॉल टाकणं सोपं जातं. आता रिव्हर्स स्विंगमध्ये सीम पोझिशननुसार स्विंगचा अंदाज लावेपर्यंत विकेट गेलेली असते. त्यामुळं स्टार्कच्या बात्यात रिव्हर्स स्विंग आला की समोरच्या प्लेअरला विकेट वाचवणं हेच मोठं आव्हान ठरतं. लाळेचा फायदा फक्त बॉल चमकवताना होत नाही, आणखी एक फायदा होतो तो म्हणजे बॉल जड होतो. आता कोविड नंतर बॉलला लाळ लावण्याऐवजी घाम लावण्यात यावा असा नियम तयार करण्यात आला. घामात आणि लाळेत एक गोष्ट कॉमन आहे, पाणी. पण लाळ वजनदार ठरते. त्यात अनेकदा प्लेयर्स च्युइंगम किंवा इतर गोळ्या असे गोड पदार्थ खात असतात. त्यामुळं तोंडात होणाऱ्या लाळेत साखरेचं प्रमाण वाढतं आणि याचा फायदा बॉल जड करण्यात होतो. अल्टिमेटली यामुळं बॉल रिव्हर्स स्विंग होतो किंवा जास्त ताकदीनं आतमध्ये येतो. एक बाजू चकाकत तर असतेच, पण I P एलसाठी बनवण्यात आलेल्या पिचेसवर गवत ही गोष्ट फक्त नावालाच असल्यानं बॉलची न चमकणारी बाजू प्रचंड रफ होते आणि याचा फायदा स्विंग करणाऱ्या बॉलर्सला मिळतो. आता मिळतो तर किती मिळतो? तर राजस्थान विरुद्ध दिल्ली या मॅचमध्ये हा रिव्हर्स स्विंग पाहायला मिळाला पाचव्या ओव्हरला. मोहित शर्मानं संजू सॅमसनला दोन यॉर्कर टाकले आणि दोन्ही रिव्हर्स स्विंग झाले. लगेच सँडपेपरचा विषय काढू नका. हैदराबादच्या ईशान मलिंगालाही सातव्या ओव्हरला रिव्हर्स स्विंग मिळाला होता. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा रिव्हर्स स्विंग सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये मिळायला लागला असला तरी लाळेमुळे चमकणारा आणि जड झालेला बॉल शेवटच्या काही ओव्हर्समध्ये अक्षरशः धुमाकूळ घालू शकतो. स्टार्कनं सुद्धा हेच केलं. त्यानं अठरावी आणि विसावी ओव्हर फक्त यॉर्कर्सवर भर दिला. त्यानंतर जेव्हा सुपर ओव्हर आली तेव्हा सुद्धा फिल्डिंग कॅप्टनला जुन्या वापरलेल्या बॉलपैकी एक बॉल चूज करता येतो. त्याचाही फायदा झाला स्टार्कलाच, कारण त्याला पुन्हा एकदा यॉर्कर चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट करता आले. आता या सगळ्यात छोटासा ट्विस्ट सुद्धा आहे. स्टार्क म्हणतो लाळ लावल्याचा व्हाईट बॉलला फारसा फायदा मिळत नाही, फायदा मिळतो रेड बॉलला. पण जर आपण आकडे बघितले तर आकडे काय सांगतात? डेथ ओव्हर्समध्ये स्टार्कचा बॉल एक पॉईंट दोन डिग्री स्विंग झाला तर सुपर ओव्हरमध्ये एक पॉईंट आठ डिग्री स्विंग होता. हेच त्यानं तिसरी ओव्हर टाकली तेव्हा मात्र शून्य पॉईंट तीन डिग्रीत स्विंग होता, असं ई एस पी एन क्रिक इन्फोनं दिलेली आकडेवारी सांगते. हीच आकडेवारी आणखी डिटेलमध्ये बघायची झाली तर लाळ लावणं बॅन असल्याचा निर्णय आल्यानंतर पहिल्यांदाच I P एलच्या डेथ ओव्हर्समध्ये यॉर्कर, फुल टॉस आणि फुलर्स हे बॉल जास्त इफेक्टिव्ह ठरले आहेत. हा बदल याच वर्षी घडला जेव्हा बॉलला लाळ लावण्याचा निर्णय पुन्हा घेण्यात आला. बॉलर्सला यॉर्करची डेअरिंग करता आली कारण त्यांना रिव्हर्स स्विंगचा फायदा होणार होता आणि अर्थातच आत येणाऱ्या बॉलचाही. आता आणखी एक सिंपल विषय, रिव्हर्स स्विंग खेळणं खरंच एवढं अवघड आहे का? तर आहे. त्यातही सध्याचे प्लेयर्स मागच्या चार वर्षांपासून रिव्हर्स स्विंग खेळलेलेच नाहीत, त्यामुळं त्यांनाही नवं चॅलेंज फेस करणं आणि त्यातही डेथ ओव्हर्सच्या प्रचंड प्रेशरवेळी हे जमवणं अवघड जातं. बॅटर शॉर्ट बॉल अगदी सहज खेळायला लागलेत तरी विषय जेव्हा यॉर्करचा येतो तेव्हा गणित अवघड जातं, कारण बॉलर्ससाठी I P एलचा विषय कठीण झालेला असताना सायन्सनं बॉलर्सची मदत केली आहे. अर्थात क्रेडिट फुलटॉसवर फटके खाऊन करिअर संपण्याची रिस्क असताना यॉर्कर टाकणाऱ्या ते एक्झिक्यूट करणाऱ्या बॉलर्सच आहे एवढं नक्की.
पण सध्या तरी लाळेमुळं I P एलचं गणित बदललंय, हीच परिस्थिती आहे. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि I P एलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.